Arun Pawar साहेबांच्या अभिचिंतन सोहळ्यानिमित्त त्यांच्या गावी भोहर या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मी ओझरहून माझी सायकल सज्ज केली आणि ओझर एअरपोर्ट, मोहाडी, दिंडोरी, लखमापूर फाटा, वणीगड, नांदुरी, कळवण, भोर मार्गे या सुंदर प्रवासाला सुरुवात केली. रस्त्यात द्राक्षांच्या बागा, सकाळचे उल्हासदायक वातावरण, इंडस्ट्री एरिया आणि झेंडू फुले मन प्रसन्न करून टाकत होती. स्वामी समर्थ केंद्रात थांबून स्वामी महाराजांचे दर्शन घेतले आणि इतर रायडर्सची वाट पाहिली. थोड्याच वेळात काही रायडर्स आले. चहाचा आस्वाद घेत आम्ही पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झालो. वणी येथे उसळपावाचा नाश्ता, त्याची चव आजही आठवते, खूपच अप्रतिम. पुढे नांदुरी गडाकडे जाताना स्ट्रॉबेरी आणि द्राक्षांचे ताजे मळे शेतकऱ्यांच्या मेहनतीचे दर्शन घडवत होते. नांदुरी गडाचा अदृश्य सोहळा, एका बाजूला अवंतगड आणि दुसऱ्या बाजूला सप्तशृंगी मातेचे दर्शन, हा अनुभव शब्दात मांडणं कठीण आहे. सप्तशृंगी मातेचे दर्शन घेऊन शेवटी Arun Pawar साहेबांच्या गावी पोहोचलो. त्यांची प्रत्यक्ष भेट झाली, मनापासून शुभेच्छा दिल्या. अशा समाजासाठी झटणाऱ्या प्रेरणादायी व्यक्तिमत्वाला आमच्याकडूनही उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, आज 4 फेब्रुवारी आणि आमचे लाडके आणि सगळ्यांचे आवडते स्वप्नील ॲग्रोचे सर्वेसर्वा नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे माजी उपाध्यक्ष Arun Pawar यांच्या वाढदिवसानिमित्त खास नाशिक ते भोर ही सायकल राईड आयोजित केली आहे आणि या राईडसाठी जवळपास 25 ते 30 सायकलिस्ट यांनी सहभाग घेतला. आता आम्ही आहोत वणी परिसरात, म्हणजे वणीच्या अगदी सप्तशृंगी मातेच्या पायथ्याशी आणि मार्कंड्या ऋषी अशा प्रसन्न आणि निसर्गरम्य वातावरणात आम्ही सायकलिंग करत आहोत. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
स्ट्रॉबेरी सीझन चालू झालेला आहे. आका, कसं दिले पावशेर? 50ला पावशेर देत आहेत आणि किलो घेतलं तर कमी करतील परत. आणि हा देवीचा गड. मित्रांनो, हा आपण वणीकडे जात आहोत, पण हा
अरुण दादा पवारांचा बर्थडे. चला.
मागे. आत्ताच आम्ही कळवण क्रॉस केलंय आणि देवळा साईडला चाललोय. आज सकाळी 6:30 वाजता आम्ही 6:15ला नाशिकहून निघालो आणि भौरला, देवळाजवळ भौरला Arun Pawar सर, माजी उपाध्यक्ष NCFचे, त्यांचा 60 वर्ष कंप्लीट केली होती.
चला मित्रांनो, चिकन खायला
तर त्या निमित्तानं आम्ही सर्व सायकलिस्ट आज त्यांच्या फार्म हाऊसला चाललोय. त्यांची फॅक्टरी आहे तिथे. तो
चाललोय.
पोल्ट्री फूड ते बनवतात आणि त्यांचं स्वप्न आहे ॲग्रो कंपनी, राईट.
स्वप्नील ॲग्रो.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, चला.
बोल, व्यवस्थित बोल आता.
मित्रांनो, तर आम्ही सगळे जवळजवळ 20 ते 25 जण निघालोय नाशिक वरून भौरच्या दिशेने. म्हणजेच आज काय आहे, तर आज आहे Arun Pawar सर, म्हणजेच Arun Pawar sir the CEO Swapnil agro, हे आहे पोल्ट्री फार्म. तर आज त्यांचा दिनविशेष म्हणजे आज त्यांचा 60वा वाढदिवस आहे. तर 60 कंप्लीट झाला मित्रांनो.
कंप्लीट आहे, कंप्लीट आहे.
तर ह्या निमित्ताने आम्ही सगळे निघालोय भौरला. तुम्ही पण या आमच्या सोबत, तुम्हाला दाखवतो कसा परिसर आहे. चला चला, चिकन खाते.
चला चला भूर जाऊया, भूर जाऊया.
चला भर. वा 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 वा. अरे
चला तर मित्रांनो, भूर.
100 चावळे.
आवाज बारीक करा ना, दादा. दादा.
मित्रांनो, हायड्रेशन पॉइंट या बघा.
शेवटचा आता डायरेक्ट आता
शेवटचा. त्याच्यात पदार्थ आहेत, लस्सी आहे, पाणी आहे, निंबू पाणी आहे.
मस्तपैकी गेन करा आता.
बरं का दादा?
दादा.
रक्त काढा.
हा, तिथे
लय आमचे वळवळ लय करतात.
सडसडतंय रक्त.
आमचे वरिष्ठ कनिष्ठ असे सतीश महाजन काका.
त्यांनी आज.
दर अर्ध्या तासामध्ये यांना कपडे बदलावे लागतात.
जर त्यांना कुठेही जायचं असलं तर एक जोड त्यांना ड्रेस लागतो.
त्यावेळेस त्यांना एनर्जी येते.
डायपर पण दर दर अर्ध्या तासात बदलावं लागतं.
हो, त्यांचं वयोमानानुसार त्यांना तुमच्या बरोबर आता हे विषय नाही.
हा काकांनो, कपडे बदलण्याचा राज काय आहे तुमचं? तुमच्यावर आरोप आहे की दर अर्ध्या तासाला कपडे बदली करता म्हणून.
हो, कपडे कपाटात ठेवून आहे ना खराब होण्यापेक्षा वापरतात ते कपडे. कपाटात काय ठेवायचे?
स्वतः टेलर येते.
सर्व कपडे वाटतात.
ऍड करता येते त्यांच्या ड्रेसची ऍड करता येते. शिवा माझ्याकडे कोणी शिवत नाही.
हो, तुम्ही सुरुवात सकाळचा ड्रेस पाहिला, तो लग्नाचा ड्रेस आहे तो.
त्यांना ते काम तर सांगितलं ना ड्रेसचं, मी वर्षभरापासून अल्ट्रेशन लागेल शेवटी वैतागून दुसरीकडे आणले करून.
त्यांची अॅनिव्हर्सरी होती.
हा, सकाळी अॅनिव्हर्सरी होती, आता वाढदिवस आहे. आता थोडस
हो,
चिकन वाट पाहत आहे आमची.
जय. मामा, बिलकुल. पवार सरांच्या वाढदिवसाला चाललो आम्ही.
जय शिवराय. नाशिक सायकलिस्टचे माजी उपाध्यक्ष आणि स्वप्नील ॲग्रोचे प्रोपायटर, आमचे मार्गदर्शक अरुणजी पवार यांचा आज 60वा वाढदिवस आहे. या निमित्ताने नाशिक ते भौर आम्ही जवळपास 50 सायकलिस्ट त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या गावी भौरला चाललोय. Arun Pawar एक असे व्यक्तिमत्व आहे ते आपल्या वाढदिवसाला जवळपास 10 ते 15 शाळेंना शालेयोपयोगी वस्तू भेट करतात. तसंच जे अनाथ बालक आहे यांना सुद्धा ते वस्तू भेट करतात आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित केलंय. त्यांचा हा उपक्रम गेल्या 3 ते 4 वर्षापासून सातत्याने चालत आहे आणि नाशिक सायकलिस्ट फाउंडेशन आवर्जून त्यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक ते भौर अशी 90 किलोमीटरची राईड आज अरेंज करत आहे. मी नाशिक सायकलिस्टच्या वतीने Arun Pawar यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय मा.
नाशिक ते भौर सायकल राईड. आमचे नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे माजी उपाध्यक्ष अरुण दादा पवार यांचा आज 60वा वाढदिवस आणि अनोखा अभिष्टचिंतन सोहळा आज भौर येथे आयोजित केला आहे. आम्ही सर्व नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे सदस्य आज.
85 किलोमीटर सायकल राईड करून आज त्यांना अनोख्या शुभेच्छा देण्यासाठी चाललेलो आहोत. आणि अरुण दादा यांचं सामाजिक कार्य खूप कौतुकास्पद आहे. आज देखील हा वाढदिवस, आज रक्तदान शिबिराचं आयोजन, तसेच शालेय विद्यार्थ्यांना, ज्या गरजू सगळ्या विद्यार्थ्यांना वस्तू आहे त्याचं वाटप होणार आहे. आणि असाच एक पर्यावरणाचा, फिटनेसचा संदेश घेऊन आज खरं तर आम्ही शहरातून ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि अरुण दादांना वाढदिवसाच्या येस खूप खूप शुभेच्छा. चलो सायकल चालवा, सायकल चालवा, अरे हम फिटतो, हम फिटतो, हम फिटतो.
पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा. इंडिया फेट, इंडिया फेट.
भारत माता की, भारत माता की. अरुण दादा पवार यांचा 60वा अभिष्टचिंतन सोहळा यासाठी आपण सगळेजण उपस्थित राहिलेलो आहोत. इथे आल्यानंतर खरं तर कळे ना की वाढदिवस नक्की कुणाचा. सगळे आलेले अतिथी त्यांचं स्वागत आणि सत्कार दादा करताय. ते दादांकडनं नेहमी दुसऱ्याला काहीतरी देत राहणं हे खूप शिकण्यासारखं आहे. आणि या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उदांत भावनेने दादा नेहमीच कार्य करत असतात. आणि मला माहित आहे की आपल्या शहरामध्ये पहिली रक्तदानसाठी जी मोबाईल व्हॅनची जी संकल्पना जी आली, दादांसाठी लगेच त्यांनी हात पुढे केले, हात पुढे सरसावले आणि पहिली जी फिरती मोबाईल व्हॅन, जिथे तुम्हाला कोणाला रक्तदान करायचे तिथे जाऊन ती कलेक्ट करणार, अशी जी यासाठी या उपक्रमासाठी दादांनी हा पुढाकार घेतला. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि मग ती पंढरपूर वारी असो किंवा विद्यार्थ्यांना गरजू वस्तूंचं वाटप असो, नेहमी दादांचे हात पुढेच असतात किंवा आमच्या महिलांना सुद्धा प्रोत्साहन देण्यासाठी काही उपक्रम असो. तर खरोखर मी असं मानेल की ही आई वडिलांची पुण्याई, सर्व गावकऱ्यांचं प्रेम आणि दादांनी हा जो स्वप्नील ॲग्रो समूहाच्या माध्यमातून जो उपक्रम राबवलेला आहे हा खरं तर कसमादे पट्ट्यातील आपल्या सर्वांसाठी खरोखर खूप म्हणजे वाखाणण्याजोगा आहे आणि यातनं अनेक जणांना रोजगार निर्मिती झालेली आहे. अनेक जणांसाठी त्यांनी म्हणजे त्यांचे कुटुंबासाठी त्यांनी हात सरसावले आहेत. तर यांच्याकडनं खूप काही शिकण्यासारखे आहे. दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. दादांसाठी एकच शेर, काम करो ऐसा कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. यहाँ जिंदगी तो हर कोई काट देता है, जिंदगी जियो ऐसे कि मिसाल बन जाए. आप खुद अरुण दादा मिसाल हो. धन्यवाद. आता आपण सगळेजण त्यांना केक कटिंग करून वाढदिवसाच्या सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव भवतु मंगलम जन्मदिनम, चिरंजीव कुरु पुण्यवर्धनम, चिरंजीव कुरु कीर्तिवर्धनम, विजयी भव सर्वत्र सर्वदा, जगती भवतु सुयशो गानम. सुदिनम सुदिनम जन्मदिनं तव भवतु मंगलम जन्मदिनम, भवतु मंगलम जन्मदिनम, भवतु मंगलम जन्मदिनम. अरुण दादा वाढदिवसाच्या, अरुण दादा वाढदिवसाच्या. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे माजी उपाध्यक्ष आदरणीय Arun Pawar साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक आणि उदंड शुभेच्छा. एनसीएफच्या कार्यकाळात आपण संस्थेसाठी घेतलेले साजेसे समाजाभिमुख आणि प्रेरणादायी उपक्रम आजही आमच्या आठवणीत जिवंत आहेत. त्या प्रत्येक कार्याचे आम्ही साक्षीदार आहोत.
आणि एक चांगली सुरुवात तुमच्या बंधुराजांनी केलेली आहे. आपल्या सर्वांच्या वतीने
देवळा कळवण परिसराची खरी शान म्हणजे अरुणदादा असे म्हणताना आम्हाला मनापासून अभिमान वाटतो. दिलदार मनाचा राजा, समाजाचे काहीतरी देणे लागतो या विवेकबुद्धीने कार्य करणारे दानशूर आणि दूरदृष्टीचे नेतृत्व म्हणजे Arun Pawar साहेब. आई वडिलांच्या संस्कारांचे जतन करणारे, कुटुंब आणि समाज यांचा समतोल साधणारे व्यक्तिमत्व.
रक्तदान करा मित्रांनो.
कुळी कन्या पुत्र होतील सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, हे वचन जणू त्यांच्या जीवनावर लागू पडते. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त समाजासाठी झटणाऱ्या या व्यक्तिमत्वाबद्दल आम्हा सर्वांनाच आनंद आणि कृतज्ञतेची भावना आहे. वाढदिवसाच्या निमित्तानेही ते नेहमीप्रमाणे समाजोपयोगी उपक्रम राबवत समाजाप्रती आपले ऋण व्यक्त करतात. आपण उभारलेला स्वप्नील ॲग्रो हा एक यशस्वी आणि प्रेरणादायी प्रयोग आज देवळा कळवण परिसरात मोठा लौकिक मिळवत आहे. दिवसेंदिवस त्याची भरभराट होत असून पवार कुटुंबाची भक्कम साथ त्यामागे उभी आहे. याचा आम्हाला निश्चितच सार्थ अभिमान आहे. मराठी पाऊल पडती पुढे. तुमची हीच प्रगती अखंड सुरू राहो आणि समाजासाठी असेच प्रेरणादायी कार्य तुमच्या हातून घडत राहो, हीच पांडुरंग चरणी नम्र प्रार्थना.
सुरेश, फोटो काढ ना भाऊ. उभं नाही, हे पण येतील म्हणजे.
जय भवानी, जय शिवाजी.
हो बघा, या ठिकाणी आपले संजय पवार सर जोडीने रक्तदान करतो. नमस्कार मित्रांनो, आम्ही नाशिकवरून आलो होतो भौरला स्वप्नील ॲग्रो येथे आणि आज होतं आदरणीय Arun Pawar सर यांचा 60 नंबर 60वा वाढदिवस. आपले आज त्यांच्या निमित्त आपल्या इथे रक्तदान आहे. तर संजय पवार सर यांचं 64 वेळेस रक्तदान झालेलं आहे. आता ते करतायत 65 वे रक्तदान, 65 ना बरोबर. आणि आपलं दिनकर पाटील सरांचं झालंय सातव्या वेळेस रक्तदान आणि सर जे आहेत ते जोडीने रक्तदान करतायत मित्रांनो. तर तुम्ही पण करा रक्तदान श्रेष्ठदान. चला,
Thank you.
उसके आगे वो डब्ल्यू के नहीं दिख रहा है, उसके आगे ना वो खजाना है 150 साल का। माहिती का? धमाल नाही माहिती.